एवढा त्या ठिकाणी होतो तसा साधू सुद्धा त्या ठिकाणी त्या अवस्थेला प्राप्त झाला, म्हणजे देवा एवढा त्या ठिकाणी होतो. म्हणून तुकोबारायांनी त्या ठिकाणी वर्णन केलं, येथोन या ठाव अवघे लक्षायाचे भाव, उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान. सगळ्या जगामध्ये प्रतिती साधूला बसल्या जाग्यावर त्या ठिकाणी हे लांब जाता आमच्या बोलण्याला काय करावं ते काय सुचत नाही आणि ती ओव्या पुढे येतात आणि ती सांगाव्याच वाटतात. बघा ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायात त्या ठिकाणी ओवी आली, समुद्री पैलाडी देखे स्वर्गींचा अलोचाके आणि मनोगत ओळख हे मुंगी येथे. साधू केवढे सामर्थ्य बघा, समुद्रा पैलाडी देखे, समुद्राच्या पलीकडे त्या ठिकाणी काय चाललेलं आहे. परवा अंगारकी चतुर्थी होऊन गेली, आमचे कीर्तन होता या तिथे आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी तो विचार आम्ही मांडला होता की साधू त्या ठिकाणी देव ब्राह्मणांचा तो अभंग गणपतीचा, त्याच्यावर चिंतन त्या ठिकाणी मांडित असताना गणपती बाप्पाला जेवायला सांगितलं बोलवा तुम्ही, पण गणपती बाप्पा काही त्या ठिकाणी येणार, देव ब्राह्मण त्या ठिकाणी हाका मारतायत पण ते गणपती बाप्पा काही येतच नाही. तेव्हा तुकोबाराने सांगितले, महाराज हाक मारून त्या ठिकाणी काय उपयोग आहे, अहो रेंजच नाही, तुम्ही कॉल करीत बसला तो कॉल लागणारच कसा. ते गणपती बाप्पा म्हणजे समुद्रामध्ये गेले, कोणातरी भक्ताचं जहाज बुडत आहे, ते जहाज काढायला गेले, म्हणजे इथून बसल्या बसल्या तिथं काय झाले, साधूला त्या ठिकाणी इथे कळतं बरं का. कबीर महाराजांची आम्ही अशी कथा त्या ठिकाणी ऐकली होती. कबीर महाराजांची फार मोठी त्या ठिकाणी प्रसिद्धी झाली. कबीर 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 कबीर, अरे कबीर कबीर क्या कहते, जा देखो जमुना के तीर, एक एक के वाले के प्रेम है बह गए कोट कबीर. कोट्यावधी कबीर त्या ठिकाणी नष्ट होती. एवढं त्या कबीर महाराजांचे वर्णन केलं. आपली त्या ठिकाणी फार महती झाली. माणसाचा फार मोठेपणा होऊ नये बरं का, मनुष्याला फार प्रसिद्धी प्राप्त होऊ नये, साधुत्व त्या ठिकाणी नष्ट होतं, म्हणून आपली त्या ठिकाणी निंदा व्हावी. म्हणून कबीर महाराजांनी काय केलं, दोन वेश्या बोलवल्या आणि एक बाटली घेतली हातामध्ये, तिच्यात साधंच पाणी होतं गंगेचं, पण ती दारू केल्यासारखं दाखवत होते. त्या वेश्यांच्या हात घालून सगळ्या गावात फिरत होते. सगळे लोक चेष्टा करीत होते, काय हे महाराज आहे, काय हे महाराज आहे, काय हे महाराज आहे. इथे त्या राजापर्यंत गोष्ट गेली. राजाने त्यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं, पण राजाचा याच्यावर भरोसा नाही. कबीर महाराज असं त्या ठिकाणी अजिबात करणार नाही. पण कबीर महाराजांनी असं त्या ठिकाणी का केला ते त्याच्याशी आपल्याला फारसं महत्व नाही. पण तिथे गेल्यानंतर ती जी बाटली होती त्या बाटलीमध्ये दारू नसून ती म्हणजे हे पाणी आहे, आणि त्यांनी ते हात पाणी ओतून असं हात त्या ठिकाणी चोळले. तेव्हा त्याने सांगितलं, हे तुम्ही हात का चोळले? कबीर महाराजांनी सांगितलं, बघा म्हणजे तिकडे त्या जगन्नाथपुरीच्या आचार्य त्या ठिकाणी भाजलाय. हे इथे जगन्नाथपुरीचा आचारी. मी एवढं तुम्हाला कशा करता बोललो, माझं चाललाय मुद्दा करून बघा, हे आमचं बोल लांब जात त्याचं कारण तेच आहे. कारण तुको ज्ञानोबाराय तो गणपती पाहायला गेले का, या प्रश्नाचे उत्तर हे ज्ञानोबाराय पाहायला गेले नाही. अरे साधू सर्व व्यापी आहे, काय कुठे चाललंय साधूला बसल्या जागेवर त्या ठिकाणी कळतात. तर बोलण्याचा हेतू त्या ठिकाणी असा की असा सहा हाताचा गणपती त्या हिमालयाच्या पायथ्याशी आहे आणि शिवाय त्या गणपतीच्या हातामध्ये ही सगळी आयुध त्या ठिकाणी आहे. आणि आयुध आपण कशा करता घेतली इथपर्यंत आपला विचार कालचा झाला. आपल्याला कोण त्या ठिकाणी शत्रू आहे त्या शत्रूंचा आपल्याला विचार करायचा आहे. विचार करायला गेला तर लागेल खोल एवढा विचार होईल. अनेक प्रमाण त्या ठिकाणी मिळते, पण सगळी प्रमाण आपल्याला घ्यायचे नाही. आपण एक गाथ्याचं प्रमाण घेऊ, एक भगवद्गीतेचं घेऊ आणि एक ज्ञानेश्वरीचं घेऊ. तीन प्रमाणाचा विचार केला म्हणजे आपले काम त्या ठिकाणी संपणार आहे. पहिलं प्रमाण आपण तुकोबारायचं त्या ठिकाणी घेऊ. तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी वर्णन केलं आपला शत्रू त्या ठिकाणी कोण आहे. असं भगवद्गीतेने सुद्धा तेच वर्णन केलं, पण आपल्याला आता विचार तुकोबारायचा करायचा. तुकाराम महाराजांनी असं वर्णन केलं, माझा बीच झालो शत्रू, कैचा मित्र पुत्रदारा मित्रो, कासया घातला गा पसरू, आहो जगद्गुरु तुका म्हणे. आपा आपणा घात कर, शत्रू झालो मी दावेदार, तू तव कृपेचा सागर, उतरी पार तुका म्हणे. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगे. असं ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग आपला शत्रू कोण आहे? आपणच आपला शत्रू त्या ठिकाणी. आपण आपल्या मनात जर आणलं तर आपण हितही करू शकतो, आणि आपण आपल्या मनात जर आपलं आणलं तर आपण आपला हितही त्या ठिकाणी करू शकतो. मग हित त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, हित त्या ठिकाणी कशाला म्हणावं आणि हिताकरता त्या ठिकाणी काय आवश्यक आहे. मानवी जीवन करतो तुकोबारायाचा प्रसिद्ध अभंग आहे, आपलिया हिता असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपल्या हिताला तो जागा आहे. तुम्ही आम्ही सगळे हिताच्या ठिकाणी जागा आहोत, पण आपलं हित काय हेच आपल्याला त्या ठिकाणी कळलं नाही. आपण ज्याला हित म्हणतो वास्तविक ते आपला हित नसून अत्यंत अहित अशा प्रकारचं त्या ठिकाणचं आहे. तुकोबारायांनी विचार केला की लोकांनी प्रश्न विचारला, महाराज सगळी लोक आपल्या हिताच्या ठिकाणी त्या ठिकाणी जागी आहे, कोणी त्या ठिकाणी काही त्यांच्या तिथे काही बिघडत नाही. मागणी वारकरी मंडळी असले जरी तरी रामबाबांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं, दररोज जरी भजन करीत असले धनधारा पुत्र जन, पण वाटप व्हायला लागले तर एखाद्या पळीवरून लोखंडावरून लत्त्यावरून पार बारा बाराची पाळी त्या ठिकाणी येते. मग कोण आपल्या हिताच्या ठिकाणी त्या ठिकाणी झोपलेला आहे? सगळे आपल्या हिताच्या त्या ठिकाणी जागलेले आहेत. मग आपण त्या ठिकाणी आपलं हित, आपले हित आपण पाही असं तुकाराम महाराजांनी जे म्हटलेलं आहे ते नेमकं हित त्या ठिकाणी काय आहे, आपण कोण आहोत पहिला हा विचार करणं गरजेचं आहे आणि मग आपलं हित काय आहे याचा विचार त्या ठिकाणी लागणं शक्यता आहे. जोपर्यंत आपण कोण आहोत हे आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपल्या हिताचा विचार आपल्याला त्या ठिकाणी अजिबात करता येणार नाही. आपली समजूत त्या ठिकाणी अशी आहे, या देहाते म्हणे मी पुत्रदारा धन माझे, देहाला त्या ठिकाणी मनुष्य मी म्हणतो आणि पुत्रदारा धनाला माझे त्या ठिकाणी म्हणतो. पण वास्तविक पाहता मनुष्य म्हणजे देह नव्हे आणि देह म्हणजे त्या ठिकाणी आत्मा नव्हे. आत्मा त्या ठिकाणी वेगळा आहे आणि देह ठिकाणी त्या ठिकाणी वेगळा आहे. देहही त्या ठिकाणी उपाधी आहे आणि आपला आत्मा हे त्या ठिकाणी आपलं स्वरूप आहे. पण तोच आत्मा आपल्याला त्या ठिकाणी कळल्यामुळे आपण देहाला त्या ठिकाणी आत्मा म्हणतो. ज्ञानेश्वरी 15 अध्याय तुम्ही बघा, आपुलिया विस्मृती आत्मा आपणची पुढते. आपली विस्मृती, आपला आपल्याला विसर पडला, मी कोण आहे हे त्या ठिकाणी विसरला. इतने गोते काय खाता जब तू अपना भूल न पाता, एवढा तुला त्रास त्या ठिकाणी का झाला असेल बाबा, तू त्या ठिकाणी कोण आहे हे तुला अजिबात त्या ठिकाणी कळलेलं नाही. आणि हे कळणं इतकं सोपंही नाही. मनुष्य त्या ठिकाणी कोण आहे आणि आत्मा त्या ठिकाणी काय आहे, मोठे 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 सायास त्या ठिकाणी त्याला करावे लागतात, तेव्हा माणसाला त्या ठिकाणी ते कळतं. तेव्हा मी कोण आहे याच्यावर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी अवलंबून आहे. फार लांब जाण्याची गरज आहे. तुमच्या माहितीतलं प्रमाण त्या ठिकाणी देतो. आता विश्वात्मके देवे वा येडे वागे तोषावे तो सोनी मज द्यावे पसाय दान हे. मला अच्छा ओळीचं माझं भांडण नाही, माझा फक्त मद या शब्दावर त्या ठिकाणी माझा रोख अशा प्रकारचा आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं मद द्यावे. आता मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की ज्या 9 मागण्या पसायदानामध्ये आहे त्यापैकी कोणती मागणी ज्ञानोबा राहिला अपेक्षित अशी त्या प्रकारची आहे. आणि दुरिताची तिमिर राहो काय माऊली त्या ठिकाणी दुरित आहेत का? विश्व धर्म सूर्य पाहू ज्योती वांछिले तो ते लाहू. ही ज्ञानेश्वर महाराज याचं काही आवश्यकता का? याची आवश्यकता त्या ठिकाणी अजिबात नाही. मग ज्ञानेश्वर महाराजांनी मद शब्द जो वापरला, या मद शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी काय करायचा? मद शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी असा आहे की ज्याला आपण मी म्हणतो तो एक तर मोठा असावा किंवा एक तर मी त्या ठिकाणी बारीक करून टाकावा किंवा नष्ट करावा. एक तर मी मोठा करा, इतका मोठा करा की विश्वाचे माझे घर ऐसी मती दयाची स्थिर किंबहुना चर आचर आपणाची झाला, एवढा त्या ठिकाणी मी मोठा करा. एक दृष्टांत सांगतो, काही नाही सांगतो की भगवान श्रीकृष्ण अर्जुन आणि एक सारथी घेऊन जंगलामध्ये फिरायला गेले. संध्याकाळची वेळ होती, बरेच खोल जंगलात त्या ठिकाणी गेले. सूर्याचा अस्त झाला, अंधार पडू लागला, रात्र महाभयंकर त्या ठिकाणी झाली. आता म्हणजे परत जायला रस्ता चुकेल, तेव्हा आपण या झाडाखाली त्या ठिकाणी मुक्काम करू, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मुक्काम करायचा ठरला. हे म्हणजे जंगल या ठिकाणी आहे, इथे श्वापद त्या ठिकाणी आहे, सगळ्यांनी झोपून जमणार नाही, एकाने पहारा करावा, दोघांनी त्या ठिकाणी झोपावं. एकाने पहारा करा 9 ते 12, दुसऱ्याने पहारा करा 12 ते 3, तिसऱ्याने पहारा करा 3 ते 6. पहिला नंबर कोणता लावला? पहिला सारथ्याचा नंबर लावला. सारथी त्या ठिकाणी पहाऱ्याला बसला. 9 वाजल्यापासून पहारा करीत लागला. भगवान आणि अर्जुन दोघ जण झोपले आहे. 1-2 तासाचा वेळ गेला आणि एक खैस त्या ठिकाणी आला. आणि तो खैस त्या ठिकाणी त्याला आतापर्यंत पाऊस नसता, पाऊस तरी काय मोठा नवल पुरले. अरे आम्ही वाट पाहतो बाबा, आता आमचं प्रवचन चाललंय तर त्याच्यात तू आली ये, पण तसं काय आमचं म्हणणं नाही, पण वेळ काळ पाहून तरी त्या ठिकाणी असो, मला काही येऊ नको असं म्हणायचं नाही, तू ये, पण जरा वेळ थोडा बदलून त्या ठिकाणी, पण ते काय आपल्या हातातलं नाही महाराज. असो तेव्हा तो मग आता तो दम देऊ लागल्यानंतर तो सारथी असा म्हणतो, ए तुला काही अक्कल आहे का मला? म्हणजे काय झालं? म्हणजे हे जे दोघ जण झोपलेले आहेत ते कोण आहे तुला त्या ठिकाणी माहिती आहे का? म्हणजे कोण आहे? म्हणजे ही भगवान श्रीकृष्ण आहेत आणि हा धनुर्धर पार्थ आहे, यांनी शंकराला त्या ठिकाणी जिंकलंय, निवात कवचांचा टाव फेडलेला आहे, गंधर्वाला पवाडा त्यांनी केलेला आहे, असा अर्जुन त्या ठिकाणी आहे आणि मी त्यांचा सारथी आहे. या हे जे खैसाला जे राग आला, एक मुस्कटा जशी घेत ठेवले, 2-4 कोलांट्या खाल्ल्या, दात दगडावर आपटला, दात त्या ठिकाणी पडला, सगळं रक्त भांबा झाला आणि मग गेला तो खैस निघून. त्याच्यानंतर अर्जुनाला उठवलं, 12 ते 3 आता त्याचा पहारा. या बा आता दही दही ना झाली काय काय करा आता, मी तुम्हाला रात्री सांगितले काय बाई ऐपत नाही असं नाही बरं का, ऐपत आहे पण आता काय करावं. हा ना काय करता बरे असं कुठले पाणी जाऊ दे, नंतर पाहू बघू आता. हा ना ते पटी परिस्थिती कुठे उद्या. हा तर ते अर्जुन मग असं म्हणते, अर्जुन सुद्धा आला. अर्जुनाने उठलं पाहिलं तर याचा सगळा रक्त बांबा झाला. का रे बाबा हे रक्त तुला कसं काय लागलं? तो नाही मला ठेस लागून पडलो, तो नाही सांगितलं ठेस आला का काय, त्यांनी मला मुस्कटात ठेवून दिली असं काय बोलला नाही. बरोबर अर्जुनाला काय हरकत आहे. अर्जुनाची 2 तास ड्युटी झाली, पुन्हा तो खैस त्या ठिकाणी हजर, पुन्हा त्याला दम दिला, अमक तमक. अर्जुनाने त्याला दम दिला, त्याचे पुन्हा अर्जुनाच्या मुस्कटात एक लगावली, त्याचाही पुन्हा एक दात पडला, तो रक्त बंब झाला. मग 3 वाजले, मग भगवान उठले.
भगवान पहाऱ्याला आले. अर्जुना काय झालं म्हणजे काय नाही, ठेस लागून पडलो देवा. त्यांनी खरं त्या ठिकाणी सांगितले नाही आणि मग तो त्या ठिकाणी तो निघून गेला. मग भगवान त्या ठिकाणी आले आणि भगवंताचा पहारा सुरू झाला आणि मग तेवढ्यामध्ये तो खैस त्या ठिकाणी पुन्हा आला. आल्यानंतर तो म्हणला, हे काय तुम्हाला लाज लज्जा आहे का नाही म्हणला, आमचं झाड आमची परवानगी न घेता इथे तुम्ही मुक्काम कसं काय केला, तुम्हाला कशी इतकं धाडस त्या ठिकाणी झालं. भगवंताने हात जोडले, त्यांनी सांगितलं नाही का बुवा हे आम धनुर्धर आमचे ते नाही. त्यांनी सांगितलं हात जोडले म्हणजे महाराज क्षमा करा, म्हणजे आमचं फार चुकलंय, आम्ही मूर्ख माणसं, आम्हाला कळायला पाहिजे ते तुमचं झाड आहे, तुम्हाला विचार. जसे जसे भगवान नम्र होत गेले तसा तसा तो खैस असा बारीक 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 इतका बारीक झाला, इतका बारीक झाला, इतका बारीक झाला, अत्यंत बारीक झाला. भगवंताने उपरणं घेतल्या, उपरण्याच्या कोपऱ्यात गाठ बांधून त्याला त्या ठिकाणी बांधून ठेवला. सकाळी दोघ जण अर्जुन आणि ते सारथी उठले, पाहता तर यात त्याला काही देवाला काही धाक पडला नाही, काही त्याचं रक्त बाबा झालाय. देवा खैस आला नव्हता का? आला होता म्हणे. मग कुठे गेला? मला काय उपरण्यात बांधून ठेवलं. मी मुद्दा तुम्हाला दृष्टांत कशा करता सांगितला, एक तर तुमचे अहम तुम्ही त्या ठिकाणी वाढवा किंवा तो अहम त्या ठिकाणी कमी करा. मग मुद्दा काय, हित कशाला म्हणतात, तर अहम कोण आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. याचा विचारात आपण परवा ठेवून देऊ नाही का, परवा दिवशी आहे ते आपली परिसेवा. आता पाऊस आला येऊ दे त्याच्या मनात झालेले अल्पसेवा माऊली चरणी समर्पण करतो आणि सेवेला विराम देतो. पुंडलिक श्री ज्ञानदेव.